बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
सगळ्या झडपा पळून गेली.
काय चाललंय काय नाही, कसं व्हायचं आपल्या नाटकाचं?
सगळं बस केला.
बघलं का?
अरे अगदी तर सांगू.
गा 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 गा.
अरे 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 किती करू मी संसार, नरदेह मातीला जाणार.
काय झालं बाई? विचार विचार. किती जर केलं तर काय सांगू,
आ, काय सांगू? आ, आता ही हे तुमच्याकडे आलत का नाही?
हा मग काय झालं त्याचं?
गावात नाटक बसवायचं आहे,
मग बसवा ना, माया माग का लागला हो तुम्ही?
कसं आहे माहिती आहे, गावातले कलाकार लय चांगलं हो, बाहेर कुठं ते हुडकत फिरत.
ऐकून घ्या.
थोडं कायच बाहेर काय होतंय? थोडं कष्ट घेतलं म्हणून काय झालं?
नाही नाही, गावचा नाटक बसवायचं म्हणल्यावर अं, गावातल्या कलाकाराला व्यासपीठ मिळालं पाहिजे.
हा अंगा बघा,
मग आम्हाला व्यासपीठ बघितलं, नोकरी लावली तरी कुठे गेलं ती दलिंद्र पाटलामुळे माझी नोकरी गेली.
अहो पाटील सरपंच असलीच आहे ती हो.
अहो आता गावात त्यांचा कसा विचार करून चालतंय, आपल्याला गावात लोकांचं मनोरंजन करायचं आहे बरं का.
हा,
मग करा ना, दोघ जण आहोत की तुम्ही.
अहो
अहो दोघाला तिघ लागते ती, चौघ लागते ती.
दुसरा बाहेरचा कलाकार आणायचा म्हणलं का तर त्याला पैसे द्यावं लागतात बरं का. आणि नाटक,
मग मी तर बिगर पैशाचं करतच नाही.
अहो नाटकात ना तुमचा पैसे देऊ की, पैशाला काय कमी आहे
अहो
काय म्हणताय?
आपल्याकडे?
पैशाला काय कमी आपल्या दोघाकडे?
ए गावतावणी पैसा आहे हा बरं का.
हे धागा धागा पैसा. हा,
आणा ना, एवढं पैसा आहे तर आणा हो माधुरी दीक्षितला, हेमा मालिनीला.
अहो तुम्हाला तुम्हाला देतो की पैसे.
अहो तुमचं भाग्य कधी उजडेल काय सांगता येणार नाही.
हा आता बघा निळू फुले, ऐकून घ्या माझं, ऐकून घ्या
मला नाही करायचं.
ऐकून तर घ्या, पैसे पडत नाहीत ऐकायला.
बर का. निळू फुले कलापथकातून अशा साध्या साध्या कार्यक्रमातून एवढा मोठा कलाकार झाला बरं का नाही?
आता गौतमी पाटील नाही का, कशी गाजलीवर?
हा बघा बरं.
हा मग
हा मग आता तुम्हाला चालून नाटकाचं व्यासपीठ निर्माण झालंय, मग काम करायला काय हरकत?
बघा, जरा विचार करा बघा.
हा विचार करा.
काय विचार करायचा नाही.
अहो नाटकात जर
आपल्या गावातली येड्या डोक्याची माणसं आहेत नाही, त्यांना मती मंद आहे, वालिश बुद्धीचे आहेत, त्यामुळे मला नाही करायचं.
अहो, पाच बोट कुठं सारखी असते ती का?
थांबा थांबा हो, ऐकून घ्या हो.
बघ बोलतोस तूच.
हो इकडं लक्ष द्या. अहो काय झाड जळायला लागले काय पाण्या बे बिगर पाण्याचं?
काय मग जळालेतच की दिसत नाही होय.
अहो माणसाकडे बी सोन्यासारखी माणसं दारात आले
काय
आहे तर
ती.
सोन्यासारखी सोन्यासारखी माणसं.
अहो आम्ही नाटक बसायला आम्ही जळायला लागलो इथं.
हा
शांत बसा की जरा, ऐकून घ्या. तेव्हा तुम्ही जर नाटकात काम केलं का हे बोलायचं काम नाही. आणि जर तुमचा अभिनय जर लोकांना आवडला आणि तुम्हाला जर प्रसिद्धी मिळाली तर उद्या पिक्चर मध्ये जाचाल की.
आवडला मग पिक्चर मध्ये पिक्चरवर पिक्चर.
हा पुढचा फायदा बघा हो, पुढचा फायदा बघा.
हा बघा आमच्या दोघांचं काम सांगणार, तुमचा विचार तुमच्या.
हा सांगणार. अहो एखाद्या टीव्हीवर मालिकेत तुम्हाला घेतली, सिनेमात घेतली.
मग
हा आता ते चालून बोलून व्यासपीठ तुमच्या दारात आले तर तुम्ही त्याला नाकारताय म्हणल्यावर अवघड आहे विषय.
मग देव आला द्यायला पदर नाही घ्यायला का उपयोग आहे बघा बाबा.
हा आणि पदर नाही घ्यायला अशी परिस्थिती निर्माण झाली. करताय ना काम?
बघू, विचार करून सांगतो.
हाय विचार काय करायचा आहे त्यात?
होय म्हणा नुसतं
त्याला काय विचार असतोय?
मला विचार करायला नको का टाइम?
पाठदेशी हा काय करायला रेसल?
विचार विचार
अहो विचार फिचार विचार फिचार काय करू नका.
विचार विचार
यात्रा तोंडावर आली आहे.
तोंडावर आली म्हणजे दोन दिवसावर यात्रा आली.
हा अनेक नाटकाची प्रॅक्टिस घ्यायची.
आणि बाहेरचे कलाकार.
अहो बाहेरचे नका वा, आपल्याच गावातले कलाकार
हा
मग मी एकटीच दिसते का तुम्हाला?
उभारले पाहिजे.
अहो गावाला गावाची शोभा
मग गावात दुसरं
अनेक बाहेरचे कलाकार आहेत की तुम्ही काय टेन्शन घ्यायला लागला?
असते. हा
आलं का लक्षात? मग आता आज संध्याकाळी प्रॅक्टिसचा नारळ फोडायचा आहे. नाटक आपल्याला रेसल सुरू करायचे आहे.
अहो तुम्ही होय म्हणलं तर लगेचच करायला सुरुवात.
हा लगेच नाटकाला सुरुवात यायचं बरं का.
हा
नक्की
बघू.
बघून आहे यावंच लागतंय.
बघू नाही इथं व्हायचं म्हणायचं, नाहीतर मी इथं आंदोलनच करणार आहे.
हा
करा जावं बळा.
हा ऐकून घ्या.
अहो मॅडम वस्ताऱ्यान आणि अण्णा कुठाले असल्याशिवाय गावाला शोभा नाही.
हा शोभा नाही. हा
मग करावं दोघांनी.
अहो बा माणूस आता महिलाला आरक्षण दिलं हो, ते महिलाला लागते तेच.
हा हा होय म्हणल्याशिवाय आम्ही हालत नाही.
हा हालच राव बाबा, मी तर बसतोय हो, मांडी घालून बसतो.
नुसतं होय म्हणा, होय म्हणा, नुसतं होय.
बरं बसा मग.
तुम्हाला काय आव ऐकून घ्यावं
बसा इथं, बसा कुठवर बसायचं.
आता कसं करायचं
कसं करायचं?
बघ बघ जा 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 जाऊन नुसतं माझ्यामुळे जरा दपत येते. बघ बघ
अहो संगूबाई इकडे या की. संगू मावशी
पैसे देतो, पैसे पैसे पैसे
सांगतो सांगतो सांगतो. संगू मावशी काय बोलायला तयार नाही. संगू मावशी अहो या की बाहेर.
मी काय तुला मावशी दिसते रे वस्त्र्या?
हा अरे नाही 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 तुम्ही लय ह्या मामालिनी सारखं दिसताय.
स्वतःला लय अठरा वर्षाचं पोरग समजायला काय?
हा जाऊ द्या, ती ती विषय जाऊ द्या. मावशी काय आणि गावकी काय आणि काय अमुक चालू काय बरं काय करताय ना नाटकात काम?
मावशी काय आणि गावकी काय?
पैसे द्यायला लावतो, पैसे द्यायला लावतो, काळजीच करू नका.
आधी पैसे टेकवायचे मग काम करणार.
हा किती लागतील तुम्हाला पैसे? आता ते विचार काय करायचा आहे?
द्या पन्नास साठ हजार.
पन्नास साठ हजार?
हा मग.
आईला पाटलाला पाच एकर विकावं लागतंय काय केलं का? बरं असू द्या असू द्या, काहीतरी करू, पण तुम्ही येणार ना नाटकात?
हा आधी पैसे टेकवायचे मग येणार.
नाही नाही, मी सगळं बोलतो बाकीचं पाटलाला.
हा
अहो नाटकाला पन्नास हजार खर्च असतोय.
मला काय माहित नाही, मग बघा दुसरा कलाकार.
हा मग थांबा, मी आमच्या सगळ्या प्रोडक्शनला विचारतो आणि मग तुम्हाला सांगतो.
हा जावा,
पण नाटकात काम करायचं बरं का?
पैसे टेकवायचे आणि मग करायचं काम.
नाही नाही करायचं नाटकात काम.
चला.
पैसे द्यायचे आधी मग नाटकात काम करणार.
बरं बरं.
हा
काय झालं काय झालं?
काय लागा पैसे म्हणे नाटकाला पन्नास हजार असते तुम्ही.
नुसतं होय म्हण की, होय म्हण नुसतं.
हा नाटक झाल्यावर बघायला
बघू त्याला आणि घ्यायला काय.
चला चला
चला चला.
आहे का कोण घरात?
कोण आहे?
संगीताबाई,
हा काय?
हा आम्ही आलोय म्हटलं.
आता तुम्ही कधी येत ना? तुम्ही रोजच येत होते लोकांच्या पोटावर पाय द्यायला.
आता कसं का असं ना, आता आहे का बरं? आम्ही तुमचं कशानं काय नुकसान केलं काय केलं? अहो तुम्हाला सांगतो, ह्या गावात तुमचे इतके आमच्या इतकी तुमची काळजी कोण घेत नाही बाबा.
बघितलं मी गेल्या वेळेसच किती काळजी घेतली होती नाही.
अहो काय बघितलं तुम्ही, काय बघितलं तुम्ही?
काय बघितलं म्हणजे? काय बघितलं म्हणजे?
अहो आम्ही तुमचं नुकसान केलं कसं म्हणताय?
अहो तुम्हीच केलंय नुकसान, तुम्ही ते सरपंच.
अहो त्या सरपंचाची चाल ही, हा कामाला लावायचं बिन घोटाळा करायचा बी कुठं?
कशाची तुम्हाला तिथं कोणी या म्हणलं होतं का?
आता हा बघा, तुम्ही तिथं आहे म्हणल्यावर तुम्हाला तर माहितीच आहे का. आता आम्हाला बी चार शब्द शिकू वाटतं, लिहू वाटतं, वाचू वाटत, हा आणि त्याच्यामुळं ह्या बघा, आता तुमच्यापासून काय लपवायचं, आम्ही तुम्ही हो म्हणून आला बघा.
कशाचं शिकू वाटतं, काय लिहू वाटतंय? शाळा बंद पाडली एका दिवसात.
तुम्हाला माहित आहे का नाही, आमचा जीव अडकलाय तुमच्या <laughs> बरं का, म्हणून आलो आम्ही तिथं. हा जिथं तुम्ही तिथं आम्ही, हा आमचा जीव तुमच्यावर.
हा आमचा जीव तुम्ही नाही आलेलं बरं आहे बरं का, परवडतंय. नाही आल्यावर तरी परवडतंय.
ही हे बघा, असं आमचा जीव तुमच्यावरून तुमचा उगाच काय करू दुसरं असं नसतंय बघा.
तुमचं देव आधीच दुसऱ्या मला तर गाव सोडून जावं वाटेल इतका वैताग आलाय.
हा नका ना, नाही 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 नाही. अहो पाटील असताना गाव सोडून जायची पाळी तुमच्यावर आली म्हणजे काय राहील आमचं? आमचं काय राहिलं? बरं ती जाऊ द्या आता,
तुमचं काय नाही राहिलं, सगळ्याची वाट लावून बसलो, काय राहिले?
आम्ही वाट लावलेली नाही. आम्ही तुम्हाला सांगतो, आमची हयात गेली अशी माणसाची गरज बसवली. बरं ती जाऊ दे, ती सोडा.
हा
तुम्ही त्या नाटकात काम करणार आहो म्हणून जत्रेतल्या?
हा मग
नाही म्हणजे करणार आहो का नाही? नाही पोर आलती माझ्याकडं, माझ्याशिवाय गावात गाडी हलत नाही.
हा मग
असं माझ्या परस्पर कसं होईल? तीच म्हणली नाटक बसवायचं, संगू नाटकात हाय.
हा.
मी म्हणलं आता तिकडचं काम गेलं, अहो कधी कोणाचं नशीब जळकर सांगता येत ना, घ्या म्हणलं, चांगली हाय, दिखणी हाय. हा अरे आपल्याकडे जी आहे त्याचा उपयोग व्हावा की थोडा. हा तुमच्याकडे कला बी आहे, आम्ही बघतो आम्ही बघतो.
हा.
ज्या नकऱ्याची बाईच्या अंगात गरज असते का नाही, ते नकरा आहे तुमच्या. <laughs> ते माहिती का नाही?
पाटील तुम्हाला म्हणायचं काय नेमकं?
अहो आधा आहे,
बोलताना जरा व्यवस्थित बोला ना.
अहो एक आधा आहे आधा.
आदान.
बाईचा नकरा म्हणजे आधा आहे आधा, ते कोणाला बी नसती जमत, त्याला जातीवंत कलाकार पाहिजे आणि ती तुमच्यात आम्ही बघतो, माहिती आहे का तुम्हाला?
तुमच्याकडे बघून तर मला आता नाटकात कामच नाही करायचं.
अहो नाटकात ह्या बघा ह्या बघा सगळं नाटकाचा खर्च आपण उचललाय आणि तुम्ही आमच्या नाटकात म्हणजे घरचंच काम की. हा आणि मी आलती काय हा
बोललं ना, त्यांना सांगितलं मी पन्नास हजार आधी हातात टेकवायचं मग मी काम करणार.
अहो दिलं दिलं संगोबाई दिलं.
काय दिलं नाही, द्यायचं आधी द्यायचं मग काम करते.
हा अहो दिलं की अहो आता उठू तर देता का नाही? आता पैसा म्हणजे काय झाडाचं तोडायचं का का खिशात घेऊन फिरतं माणूस? हा अहो तुम्हाला फक्त पैसे, बाकी कोणाला असं काय सुद्धा नाही. उगं तुम्ही ते मी म्हणलं त्यांना वा आलता का ते वस्तारे आलता का? त्याला मी म्हणलं संगू जेवढं म्हणती तिला पैसे द्यायचं. हा अहो तुम्हाला पैसे दिलं म्हणजे घरातच पैसे दिल्यासारखं आहे की.
हा हा मग द्या ना.
हा देतो की मग काय मागं सरकतो काय?
कधी कधी
अहो तुम अहो संगूबाई तुम्हाला पैसे दिले म्हणजे माझ्याच खिशात पैसे पडल्यासारखं आहे असा मी समजतो. तुम्ही आम्हाला परक समजत असाल पण मी तुम्हाला परका समजत नाही.
बघितलं किती फरक समजतं आणि किती जवळचं समजतं.
ह्या बघा जी काय झालं ते अनावधानानं झालं असेल लोकांच्या तिरगा मिरगीत. आता लोक मला असं उभ्यानं भांडायला लागल्यावर मी कसं मागं सरू? अहो पाटील आहे का कोण आहे? हो आपल्या आपल्या इज्जतीनं राहिलं पाहिजे. कोण जर आपल्याला घालून पोर
तुम्ही तर मला पाटील पाटील आहे का कोण नाही, मला तर दिसत नाही पाटील असला.
पाटील आहे का म्हणजे काय ही ही वाटतो का काहीतरी आपलं उगाच बोलत बसता बघा तुम्ही. बरं जाऊ द्या, आपण सगळे मिळून नाटक करू. तुम्ही हाव म्हणून मी आपलं सगळा खर्च उचलला केवळ तुमच्यामुळं.
अरे देवा, तुम्ही हो का त्याच्यात?
आ अहो मी असल्याशिवाय कसं?
वाट लागली नाटकाची, नाटकाची वाट लागली लागली वाट.
मी नाटकाची वाट लागत नाही, दुसरा कोण एक रुपया काढून देत नाही, कळलं का? हा तर
तेच मग म्हणलं तुम्ही हात म्हणल्यावर नाटकाची वाट लागली सगळ्या.
ह्या बघा तुम्ही मी दोघ जण दोघा जणांचं आपलं घरचं नाटक काय हे सगळे राबवून घेऊ काय. हा येऊ का? आणि तयारी ठेवा. हा मी करून घेतो तुमच्याकडून, मी करून घेतो तुमच्याकडून नाटक सगळं करून घेतो, सगळं येतंय मला.
पैसे टेकवायच्या आधी हातात. मी पण पैसे घेते आधी.
अहो मी जरी पाटील असलो तर कलेची लय आवड आहे मला, लय जाण आहे. हा हा आणि जमत नाही फिमत नाही म्हणायचं <laughs> आणि नाही जमलं तरी मी आहे की. हा बघा बघा किती किती हसताय बाहेर.
<laughs> पैसे द्यायचे आधी हातात,
हे उगा हसलं म्हणजे असं इथं फुलभाज्या उडतोय. <laughs> येऊ का?
पैसे पैसे द्यायचे आधी मग नाटकात काम करणार आहे काय?
अहो पाठ पाठवून देतो पाठवून देतो.
द्यायचं लगेच पाठवून.
हा आमचा जीव तुमच्यावर तुमचा पैशावर. येऊ का? हा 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 या येऊ का?
गेलेलंच बरं आहे.
हा करायचं नाटक.
कोण थांबवलंय तुम्हाला? जावा की मग बसा म्हणजे.
काय बाई काय तोडूनच बोलते काय, ही बोलतच नाही.
ही पाटील आहे म्हणल्यावर आता सगळ्या नाटकाची वाट लागली. बाबा हे मला तर नकोच वाटायलंय काम करायला नाटक.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.